बाळासाहेबांच्या शिवसेनेची भीती वाटते. ही भीती, ही ताकद, हा एल्गार तुमच्यामध्ये आहे. शिवसेना. पण ते पोलिसांनी नोटीस दिली. अशा नोटिसांनी आम्हाला बरीच सवय आहे, पण साहेब, पहिल्यांदा नोटीस आल्या अशा प्रचाराच्या सभेमध्ये, कारण कधी हे अशा पद्धतीच्या नोटीस येत नव्हत्या. मी इतके वर्ष राजकारण केलंय, 1995 पासून पहिल्यांदा मी बघितलं का सभेमध्ये नोटीस येते. बरं, तुम्ही बऱ्यापैकी आमचं रेकॉर्ड वगैरे करा, काय हरकत नाही. त्याच्यामध्ये ज्या बऱ्याच काही तुम्ही लिहिलेत कलम, तो जर आचारसंहितेचा भंग असेल तर आम्हाला तो करावा लागेल. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर करा, पण मला सांगा, आचारसंहिता ज्या दिवशी लागली ना मित्रांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी वैश्यवाणी समाजामध्ये भाजपचा मेळावा झाला, त्याची परवानगी घेतली होती. तो आचारसंहितेचा भंग नव्हता? त्याची केस केली का तुम्ही, ते सांगा ना आम्हाला निवडणूक आयोगावाल्यांनो. वाटेल ती दादागिरी चालली, वाटेल ती. हवी तेव्हा केस करायच्या, हवे तेव्हा नोटिसा पाठवायच्या, हवे तेव्हा आत घ्यायचं. अरे, परवा आमचे ते कीर्तिकर साहेबांचा लेक उभा राहिला, त्यांच्यात 80 वर्षाचा म्हातारा पक्ष बदलतो, जागा बदलायला. आता त्यांनी एक ठिकाणी जागा शोधायला पाहिजे होती. 6 बाय किती, 6 बाय 200 जागा असते ती, ती जागा स्मशानभूमीतली शोधायची होती. पक्ष बदलतो, त्याचा लेक जेव्हा उभा राहतो, त्याच्या घरात चौकशी लावता हरामखोरांनो. मग बापाच्या जीवावर जर कमवला आहे तर मग बाप कसा साधू? म्हणजे प्रत्येक आमचा ते कोकणातला आमदार जो उभा राहतो, आता ते बाळ्यामामा उभा राहिले, बाळ्यामामाचं उभा राहिल्याबरोबर दुसऱ्या दिवशी गोडाऊनवर धाड. मित्रांनो, आपल्याला जागा राहायला लागेल. ह्या धाडी आता वरच्यांच्यावर पडतात, खालच्यांच्यावर पडलेल्या धाडी आपल्याला दिसत नाही. माझ्या खिशामधला पैसा बघा, 28% जीएसटी. एकच टॅक्स पद्धती आणणार होते ना मोदी. एक टॅक्स पद्धती आणणाऱ्या माणसाने 28% जीएसटी केला आणि इन्कम टॅक्स कमी झाला का हो? इन्कम टॅक्सची फाईल बनते की नाही म्हणा? सगळ्या पद्धतीचे टॅक्स चालू आहेत. टोल टॅक्स पासून सगळे टॅक्स चालू असताना मोदी खोटं बोलत नाही. हा देश लुटला जातोय. काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्हॅट घ्यायचे उत्पन्नाच्या किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे. अरे हरामखोरांनो, 28% घेताय आणि हे चालले कुठे पैसे? जर आज पीडब्ल्यूडीचे जी कामं केली, आम्ही विकास केला असं म्हणतात गावागावात, ते दरोडांनी पण वाटली बरीच. आणि तुम्हाला सांगतो, आपल्याला दिली असेल तर घ्या, तुम्हाला मिळालं काही लोकांना घ्या, पण दरोडाच्या बरोबर जायचं नाही, हेही लक्षात ठेवा. आता भूमिका आर आणि पार, आधे इधर आधे उधर चालणार नाही.
मला अशोक आला तो अभिनंदन, मस्त काम आहे. जे गेले होते ते आमचे, ते गेले होते ते खोडमोडाला गेले होते, मान्य. पण आता जायचं नाहीये, आता दरोडा आपला नाहीये, दरोडा त्या बाजूला गेलाय. त्याच्यामुळे मगाशी बुवा वगैरे जे आपण सगळ्यांनी सांगितलं ना, त्याच्या आधी दादा होते, आम्ही मातोश्रीवर जाऊन आलो. आता नवीन होईल, बरोडा आणि दरोडा चालणार नाही आणि निवडून आणण्याची चिंता करायची नाही, हे समर्थ आहेत. ही ताकद कुणाची हो? म्हणून आता सुद्धा राष्ट्रवादी किंवा आणखी आता दादा आमच्या व्यथा पण आहे, आता प्रचाराला सुरुवात झाली. काही लोकांचा डाव आहे, म्हणजे दुसऱ्याच्या मांडवात आपला लावून घेता येते का बघायचा, कळलं का तुम्हाला? आता निवडणुकीचा लोकसभेचा खर्च आहे, आपल्या पत्रिका वाटता आल्याचा बघायचा विचार आहे काही लोकांचा, हे चालणार नाही. त्याच्यामुळे शिवसैनिकाच्या दारात आम्ही जाऊ, त्या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा विशिष्ट असताना, ताकदवर असताना आज आमचा कार्यकर्ता आमचा बाळा संख्येला विचारणार आहे, खाडे साहेब आम्ही कोणीच नाहीये, प्रचाराला भलतीच माणसं सुरू आहेत. बाळाबाबांचं काम आम्हाला तर करायचंच आहे हो, करायचं याच्यासाठी आहे का त्यांना गाडायचंय म्हणून यांचं करायचं आहे. नाही हे पण काय एनसीपी वगैरे काय आम्हाला फार जवळचे होते असे नाही, पण महायुती झाले ना, ही महायुती आपल्याला पाळायला लागेल, त्यांच्यापेक्षा जास्त पाळू, त्यांची ताकद कमीच आहे. आणि लढतंय कोण हो महाराष्ट्रामध्ये? तीन देशामध्ये तीन राज्यांना पराक्रमाचा इतिहास आहे. एक बंगाल आहे, तुम्ही बघा बंगालमध्ये, जो पण बंगालमध्ये आतापर्यंत पश्चिम बंगालमध्ये सत्ता कोणाची होती? कम्युनिस्टांच्या सत्तेच्या विरोधात बंगाल लढला. दुसरं राज्य आहे पंजाब आणि तिसरं राज्य आहे छत्रपतींचा महाराष्ट्र. दिल्ली पुढे झुकला नाही, दिल्ली पुढे वाकला नाही आणि कायम दिल्लीला महाराष्ट्रामध्ये शरण यावं लागलं. आमच्या मातोश्रीला आज दिल्ली घाबरते आणि म्हणून सगळ्यांना लागतात 40 80 आणि सगळ्या पक्ष लागतात. याचं कारण मातोश्रीला दिल्ली घाबरते, हा आपला इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला जिवंत ठेवावा लागेल. का म्हणून भाजपा नकोय? काय हो दाखवलं? आम्हाला सांगितलं होतं साहेब स्विस बँकेमधून मी इतके पैसे आणील मोदीजींनी. पत्रकार मित्रांनी हे लिहिलं पाहिजे आता. खरं म्हणजे तुम्ही काय लिहिता, इथं व्यासपीठावर कोण नाही आलं नाही त्याला सोडून देणार. ही लढाई आहे ना, ही भाजपा शिवसेना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी अशी नाहीच राहिलेली. ही लढाई फक्त उच्च मूल्यांची आहे, ही लढाई लोकशाहीच्या रक्षणाची आहे, ही लढाई देशाच्या अस्तित्वाची आहे. अहो आपला चीनचा काही मैल प्रदेश काबीज केल्यानंतर सुद्धा खोट्या पद्धतीने वल्गना केल्या जातात.
काही मैल चीन काबीज केलाय आणि आपण म्हणतो पाक प्राप्त काश्मीरच्या गप्पा करतोय. काय होतो हा कुठल्या अंबानीचा रिलायन्सचा जे आपल्याला जिओचा नेट आला, फ्री कार्ड दिला ना मोबाईल तुम्हाला फ्री, एक वर्षाचा रिचार्ज फ्री. हे म्हणजे कसं झालं माहितीये का, पेप्सी आला ना त्यावेळेला आपल्याकडे ती याची बॉटल विकायला मिळायची, पार्लेचं प्रोडक्ट होतं, गोल्ड स्पॉट होता किंवा लेमन होता. तर पेप्सी येण्यापूर्वी त्या पेप्सीने अशी जाहिरात केली का पेप्सी कोक प्या आणि चांगली पोरगी गाडीवर फिरवा, अशा जाहिरात होत्या ना. आणि त्या वेळेला पेप्सीपेक्षा कोक स्वस्त केला. मग 2.25 रुपयाला पेप्सी होती आणि कोक होता त्यावेळेला 1.75 रुपयाला. आपल्याला सगळ्यांना वाटलं का कोक प्यायला पाहिजे, ते पोरगी पण भेटते. कार्यक्रम काय झाला, आज दुधापेक्षा कोक पेप्सी महाग आहे आणि म्हणून रिलायन्सनी तुम्हाला फसवलं, आधी फुकट दिलं आणि आता सगळ्यात मोठा रिचार्ज कोण करतोय? आपण करतोय. सगळ्या कंपन्या BSNL बंद केली, कोणी केली? अरे स्वदेशीच्या बाता करणारी भाजपा BSNL राष्ट्राची संपत्ती बर्बाद करते, बंद करते कंपनी. हे बोललं पाहिजे ना तुम्ही. तुम्ही बोलता काय? बाळा बाबा कपिल पाटील, कपिल पाटील वगैरे सगळे दुय्यम आहेत आपल्यासाठी. कपिल पाटील आम्हाला आमचा शत्रूच नाही, भाजपा आमचा शत्रू आहे. भाजपाला गाडायचं असेल तर कपिल पाटलाला पाडावं लागेल, हे आपल्याला ठरवावं लागेल. हे फार मोठे संकट आहे ना. टीव्हीचा रिचार्ज काय मारता तुम्ही महिला? टीव्ही एक दिवस नसेल, मालिका एक दिवस बघितली चैन नाही पडत. अरे काहीच्या काही रिचार्ज झाला का डबल टिबलचा, मोबाईलचा रिचार्ज वाढला. पोरांना एक वर्षाचा कोरोना का आला तर सगळ्या पोरांच्या हातात मोबाईल गेले साहेब. आता त्या पोरांना झोप लागत नाही, तिला सांगायला लागत नाही, भाऊ बाबा झोप मोबाईल दिला का ते पोर पण झोपतंय, तिच्या बघता बघता झोपतंय. हे तुम्हाला चुकीच्या दिशेने घेऊन चाललेलं आहे. प्रचंड महागाई आहे ना, आपण त्याच्यावर बोललं पाहिजे नाही. इतकी भरमसाठ महागाई देशामध्ये कधी नव्हती. हे सामान्य माणूस अहो आटा घेतो, पेस्ट घेतो, प्रत्येक माणूस टॅक्स भरतो आणि त्याला सांगितलं जात आहे तू गरीब आहेस. करोडोची आज देशामधल्या उद्योगपतींची कर्ज माफ केली जातात आणि आमचा शेतकरी आमचा 50,000 रुपये आम्हाला येणार होते आता, म्हणजे जो रेग्युलर भरतो त्याला मिळाले का पैसे? हमी भाव मिळाला का भाताला? म्हणजे तुम्हाला खात्री ना इतका पैसे उत्पन्न देऊन शेतकऱ्याचा विचार केला. खतांचा भाव तिप्पट झाला ना साहेब. युरियाची गोण बघा काय महागाई, प्रचंड महागाई, याच्यावर का बोलत नाही आपण? आमचा गोडेतेलचा भाव काय होता? आज आम्ही गोडेतेलचा बजेट बिघडला. अरे कितीतरी घरातले बायका नवऱ्याच्या विरोधात भांडायला लागल्या, घराघरामध्ये कलह वाजला. हा कलह वाजवणारा मोदी घालवायला लागेल आपल्याला.
म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही लढाई वेगळी लढाई, ही लढाई बाळासाहेबांच्या शिवसैनिकाची आहे. आणि तो बाळासाहेबांचा शिवसैनिक कोणाच्या विरोधात लढतो? तो शहा आणि मोदींच्या विरोधात लढतो. आज आपला महाराष्ट्र काय बदला घेतोय ते काय आमच्या महाराष्ट्रावर? साला अख्खा महाराष्ट्र विकायला निघला आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारी माणसं म्हणतात म्हणजे सगळ्या कंपन्या विकल्या की आमचे सगळे प्रोजेक्ट विकले, आमच्या नोकऱ्या गेल्या. आज बेकारीचा रेट काय आहे? कशा म्हणजे सगळ्या घरामधून तुम्हाला सांगतो, मुलं शिकवायची तरी काय शिकवायची? जर नोकऱ्याच राहिल्या नसतील, इतकी प्रचंड बेकारी असेल, अगर राहिल्या तर राहिल्या, आमची पोरं MPSC होतील. मग सगळ्यांनी आता ते सांबरे त्यांनी ते UPSCचे क्लासेसच काढले. अरे भाऊ सांबरे, त्या मोदी साहेब आता ज्यांनी जे पद्धत आहे सरकारमध्ये ते डायरेक्ट भरतात ना, जात बघून भरतात. आमच्या इथे एका विशिष्ट जातीची मुलं मंत्रालयात काम करतात RSSच्या नावाखाली. मंत्रालयात मंत्री बसत नाही भाजपचा, तुम्ही बघा, भाजपचा मंत्री घरी बसतो आणि तिथं RSSची माणसं काम करतायत. सरकार भाजपचा मंत्री चालवत नाही, RSS सरकार चालवत आहे. आणि म्हणून देशाला नुसतं हिंदू धर्म, अरे मग ब्राह्मण कुठे लिहितो हिंदू ब्राह्मण? अमित शाह काय गुजराती आहे, मग तो कुठं गुजराती हिंदू आहे का? गुजराती हिंदू आहे का हो? मग हे का आपल्याला सांगतात हिंदुत्व? त्या वेळेला आम्ही शूद्र असतो, त्या वेळेला आम्ही वैश्य असतो, मग त्या वेळेला हिंदू आम्ही का नसतो? ज्या वेळेला आमच्या हक्काचा विषय येतो. म्हणजे फसव्या गोष्टींना आम्हाला धर्माच्या नावाखाली आम्हाला चुकीच्या वेगळी गोष्टी शिकवल्या जातात आणि आम्हाला म्हणजे आमच्यामध्ये आमचा मेंदू खराब केला जातो. आम्हाला आता राम शिकवला गेला, हे सगळं आम्हाला का बरं शिकवलं जातंय? मग तुम्हाला खरं म्हणजे तुम्ही आहेत ना त्याचे भक्त. आता मला मध्यंतरी ट्रोल केला, पण ट्रोल कोणी केला? ज्यांनी आयुष्यभर कधी रामायण, अरे आम्ही विटा त्या अयोध्येला विटा जे पुजल्या ना पहिले 91 साली ते पुजणार आम्ही आहोत. तुम्ही नव्हते तेव्हा हिंदू, तुम्ही त्या वेळेला दुसऱ्या पक्षात होते बाडग्यांनो. आता तुम्हाला अचानक हिंदुत्व लक्षात आलं. अरे बरं, त्या विटा संडासला लावल्या ना भाजपने, त्या विटा कुठे ठेवल्या? सगळे विरुद्ध लढतोय आपण शिवसैनिक, म्हणून आपल्याला आता लढावं लागेल. आणि लढाव बघा, जात प्यात हा विषय आता येतोय. खरं म्हणजे मला सांगा, सांबरेंचं लढणं उचित आहे का? सांबरेंना वाटतंय का मी कपिल भाजपला हरू शकतो किंवा इकडं म्हणजे तुम्ही शक्तीचं विभाजन का करता? बरं, सांबरेंचा स्वतःचा पक्ष काढलाय सांबरेंनी, तुम्हाला माहिती आहे का? अनेकांना माहिती आहे, सांबरेंचा स्वतःचा एक पक्ष रजिस्टर्ड आहे. 7-8 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी त्यांनी एक पक्ष काढलाय. मग त्या पक्षातून का नाही लढले सांबरे?
सांबरे भाजपमध्ये जाऊ शकत होते, ते तिकीट मागत होतं भाजपचा. सांबरे ह्या बाजूला पण येऊ शकत होते. मग सांबरे आल्यानंतर त्या बाजूला जाऊ शकत नाही याची गॅरंटी आहे का? सेवा म्हणून खूप चांगला आहे, कौतुक आहे. सेवा म्हणून त्यांच्या कामाचं आम्ही कौतुक करू, पण एक राजकीय नेता म्हणून त्यांचं काम निश्चित भूषणावं नाही. त्याचं कारण आहे, ज्या वेळेला शरद पवार आपल्या गावात आले शहापूरला, त्यावेळेला हजारो गाड्या आल्या होत्या इथं सांबरेंच्या. आल्या होत्या का नव्हत्या आल्या? हजारो गाड्या. मग शरद पवारांच्या नंतर भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये गेल्यानंतर शिंदे गटात गेले. सांबरे रोज म्हणजे ही दिसत ना हो. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सांगितलं जाते का जातीच्या नावाखाली मतं द्या आता, तर ह्या असल्या धार्मिक गोष्टी आपल्याला थांबवाव्या लागतील. म्हणून आज बोललं पाहिजे ना. म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला प्रचाराची दिशा कळली पाहिजे, काय प्रचार केला पाहिजे, का भाजपा संपली पाहिजे. भाजपा नाही संपली तर लोकशाही धोक्यात आहे. आणि आमची नाही, सगळ्यात पहिल्यांदा वार केलाय ना तो पत्रकारांच्यावर केलाय. मीडिया पहिल्यांदा संपवला. पत्रकारांनी सांगावं ना, पत्रकार का लिहित नाही त्याच्यावर? मीडिया पहिल्यांदा संपवला. पहिल्यांदा त्यांनी काय केलं, लोकशाहीमधला घातक गोष्ट त्यांना वाटली का मीडिया, म्हणून पहिल्यांदा जो चॅनलवाला, जो पत्रकार आपला बाजूने लिहित नाही त्याला पहिल्यांदा नोकरीवरून काढा. मग नोकरीवरून काढला, ऐकत नाही पत्रकार, मग ते चॅनलच विकत घ्या. आज 90-95 मेन स्ट्रीम मीडिया साहेब भाजपचं गुणगान गातोय. आणि म्हणजे पहिल्यांदा तुमच्यावर हल्ला केला, पत्रकारितेवर, तुमच्या स्वायत्ततेवर. तुम्ही ज्या ज्या वेळेला चांगलं लिहिता, खरं लिहिता, त्या त्या वेळेला रस्ता तुडवले जाता. ही लोकशाही आहे. आणि आम्ही बोललो किंवा आमचा पदाधिकारी बोलला तर त्याच्या अडचण फसवणूक होते, म्हणून आपल्याला लढावं लागेल. यासाठी आम्ही नाही नुसते लढणार, तुमची साथ हवी आहे. पत्रकारांनी लढावं लागेल. विकला जाऊ शकतो, बदलू शकतो, तो कोण आहे? ठीक आहे, आमचा अज्ञानी माणूस कदाचित बदलेल, पण जो सुज्ञ आहे, जो समाजाला दिशा देतो, जो समाजाला रस्तावर चांगले मार्ग दाखवतो, त्या पत्रकार बंधूंनी आज या घडीला महाराष्ट्राच्या हिताचं काय आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी काय करावं लागेल ते केलं पाहिजे. आज देश संकटात आहे ना साहेब. दोन छत्रपतींनी कधीतरी गुजरात सुरतवर हल्ला केला. हरामखोर रोज आमच्या मुंबईवर हल्ला करताय, रोज आमची लूट चालली. महाराजांनी एकदा सुरत लुटली, आज मुंबईची लूट चालली आम्ही बघायची. मराठी माणूस नागावला जातो आम्ही बघायचा. एक दिवस असा येईल, बाळ उद्धवजी म्हणाले एक दिवशी खेदाने म्हणाले उद्धवजी का तुम्हाला सांगतो पुढची निवडणूक होणार नाही आणि परिस्थिती तशी आहे.